नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं आपल्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण थंबनेलमध्ये एक विषय दिलेला आहे, सख्खे भाऊ एकमेकाच्या विरुद्ध मनाई हुकूम होणार का, किंवा सख्खे भाऊ एकमेकाच्या विरुद्ध मनाई हुकूम घेऊ शकतात का. मित्रांनो, हिंदू कायद्याप्रमाणे दोनच मिळकती आहे, एक एकत्र हिंदू कुटुंबाची मिळकत आणि स्वकष्टार्जित मिळकत. ज्यावेळेस एकत्र हिंदू कुटुंबाची मिळकत असते त्यावेळेस वाटपाचा प्रश्न येतो. जी केस बघणार आहोत, जे काउन्सिलिंग मी केलेलं आहे त्या केसमध्ये ती केस मी तुम्हाला सांगणार आहेत. चार भाऊ सख्खे, दोन भाऊ नोकरीला, दोन बहिणींचं लग्न झालेलं आहे आणि दोन भाऊ शेती करत आहे. वडिलांनी असं सांगून गेलेले आहेत की ते नोकरी करत आहेत तर तुम्हाला एक एक बिघा शेत जास्त मिळेल आणि हे जे घर आहे ते घर तुम्ही दोघे जण वाटून घ्या. नीट लक्षात घ्या, वडील सांगून गेलेले आहेत या दोघांना. आता नोकरी करतायत ते आणि नोकरी करणाऱ्यांपैकी दोघांनी ठरवलं की आता वडील गेलेले आहेत आणि आता आपली जमीन वाटप तुटप करून घ्यायची. या दोन भावांकडे वाटपाचा विषय काढतात त्यावेळेस ते सांगतात की वडील आम्हाला सांगून गेलेले आहेत की ते नोकरी करतायत, तुम्ही शेती करतायत, वाटपाच्या वेळी तुम्हाला एक एक बिघा जमीन जास्त घ्या आणि हे जे घर आहे हे आम्ही दोघं घेणार आहोत. आता जर ते दोन भाऊ तयार झाले ते लगेच वाटप होईल, पण असं होत नाही. ते भाऊ तयार नसतात. ते भाऊ जर तयार झाले नाही तर त्यांना एकच पर्याय उरतो. कोणता पर्याय उरतो? ते म्हणजे वाटपाचा दावा दाखल करणं. आता ज्यावेळेस ते आमच्याकडे येतात तेव्हा सांगतात की आमचा हिस्सा आम्हाला वाटून तुटून घ्यायचं करून घ्यायचा आहे. आम्हीही त्यांना सांगतो की वाटप तुटप करून तुम्हाला मिळेल, तुमचा तो हक्क आहे, एकत्र हिंदू कुटुंब आहे, एकत्र हिंदू कुटुंबाच्या मिळकती आहे, त्याच्यामध्ये तुमचा अविभक्त हिस्सा आहे आणि तुम्हाला जन्मापासूनच तो ही हक्क प्राप्त झालेला आहे. तुम्ही वाटपाचा दावा करू शकता आणि स्वतंत्र सरस निरसमानाने वाटप तुटप करून तुमचा हिस्सा तुमच्या कब्जामध्ये मागू शकता. असं केल्यानंतर, वाटपाचा दाव्याचा सल्ला दिल्यानंतर पुढचा प्रश्न असतो, स्टे मिळेल का, जमिनीला स्टे मिळेल का? नीट लक्षात घ्या, इथे हेतू काय असतो की ती जमीन पडीत राहिली पाहिजे. आता नीट लक्षात घ्या, हा, जमीन वडिलोपार्जित आहे, चार भाऊ आहे, दोन बहिणींचं लग्न झालेलं आहे, दोन भाऊ शेती करत आहे, त्या दोन भावांनी आपापसामध्ये शेती वाटून घेतलेली आहे.
दोन भाऊ नोकरी करत आहे, ते बाहेर राहत आहे. या मिळकतीचं जे दोन भावांनी वाटप केलेलं आहे त्याला वाटप म्हणता येईल का? मुळीच नाही. कारण त्यांनी जे वाटप केलेले आहे आपापसामध्ये ते सर्व सहहिस्सेदारांच्या संमतीने केलेलं नाही किंवा ते कोणत्याही कोर्टाच्या आदेशाप्रमाणे केलेलं नाही किंवा कोणत्याही नोंदणीकृत दस्ताने केलेले नाही. ही कुटुंब व्यवस्थाही म्हणता येणार नाही, कारण त्याच्यात कुटुंबातले सर्व सदस्य सहभागी झालेले नाही. मुद्दा इथे उपस्थित होतो की या दोन भावांसाठी काय पर्याय आहे? कायद्यामध्ये पर्याय आहे वाटपाचा दावा. परंतु जर वाटपाच्या दाव्यामध्ये आपण त्यांना सांगितलं की तुमची जी वारस नोंद झालेली आहे त्या वारस नोंदमध्ये दोन बहिणींची नावं आहे, त्या बहिणींचाही स्वतंत्र हिस्सा त्यांना द्यावा लागेल. हक्क सोड पत्र लिहून नोंदवून देण्यासाठी बहिणी तयार असतील किंवा नसतील हा नंतरचा मुद्दा आहे, परंतु बहिणींना पक्षकार करावंच लागेल, कारण ती जी मिळकत आहे ती मिळकत आहे वडिलोपार्जित मिळकत, आणि वडिलोपार्जित मिळकतीमध्ये तुमच्या वडिलांचे जे वारस आहे त्या सर्व वारसांना मिळकतीमध्ये समाविष्ट करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट, वडिलांच्या नावावर ज्या ज्या मिळकती होत्या, वडिलांच्या नावावर घर असेल, वडिलांच्या नावावर जमीन असेल, वडिलांच्या नावावर ट्रॅक्टर असेल, वडिलांच्या नावावर अगदी स्थावर जंगम जे काही असेल ते सर्व दाव्यात समाविष्ट करावं लागतं आणि समाविष्ट केल्यानंतर त्याच्यात तुमचा हिस्सा मागावा लागतो. इथे पुन्हा प्रश्न उपस्थित करतात ते की बहिणींना समाविष्ट करण्याची काय गरज आहे, वाद तर आमच्या चार भावांमध्ये आहे ना, त्यांचं काही म्हणणं नाहीये. खरंच सांगा, बहिणींचं काहीही म्हणणं नाही, हे फक्त तुम्ही बोलता. जसे तुम्ही बोलता तसे ते बोलतात ना की वडिलांनी आम्हाला सांगून गेलेले आहे एक एक बिघा जमीन तुम्हाला जास्त घ्या आणि हे घर तुम्हाला घ्या. त्यांच्या ह्या बोलण्याला जसा काहीही अर्थ नाही तसा तुमच्याही या बोलण्याला काहीही अर्थ नाही की बहिणींचं काही म्हणणं नाही. आणि मग त्यांना जेव्हा आम्ही सल्ला देतो की तुम्हाला वाटपाचा दावा सोडून पर्याय नाही, त्यावेळेस त्यांचं म्हणणं असतं की आम्ही वाटपाचा दावा करू, पण जोपर्यंत आम्हाला जमीन स्वतंत्रपणे वाटप तुटक करून मिळत नाही तोपर्यंत जमिनीला स्टे लागला पाहिजे, म्हणजे थोडक्यात जमीन पडीत राहिली पाहिजे. हे शक्य आहे का? ह्या फॅक्ट झाल्या, ही सगळी वस्तुस्थिती झाली. आता कायदा काय सांगतो नीट लक्षात घ्या. हं, कायदा सांगतो, काय सांगतो तर कायदा सांगतो ज्यावेळेस सहमालक असतात, ज्यावेळेस सहमालक, त्याला आपण को-ओनर म्हणतो. सहमालकाचा राईट जो आहे त्या प्रॉपर्टीमध्ये, त्या प्रॉपर्टीमध्ये सर्वांचा सारखा आहे. तुमचा मालकी हक्क नाकारलेला आहे का? नाही. इथे तुम्हाला स्वतंत्र कब्जा उपभोग आहे का? नाही. तुमचा मालकी हक्क नाकारलेला नाही. तुम्ही कधीही कोर्टामध्ये वाटपासाठी दावा दाखल करू शकता.
आता कायद्याची अशी परिस्थिती आहे की जरी तुमचा मिळकतीमध्ये स्वतंत्र कब्जा नाही, तुम्ही सहकब्जेधारक आहे आणि तुम्ही सहमालक आहे, तरी तुम्ही त्या मिळकतीमधील तुमचा हिस्सा विक्री करू शकता. नीट लक्षात घ्या हा. आता इथे जर तुमचा मालकी हक्क नाकारलेला नाही आणि तुम्ही सहकब्जेदार आहे, त्या दोन भावांच्या ताब्यात जी मिळकत आहे ती मिळकत त्या दोघांची म्हणून नाहीये, एकत्र कुटुंबाचे प्रातिनिधिक सिम्बॉलिक पजेशन आहे ते. थोडक्यात काय, त्या मिळकतीमध्ये तुमचा स्वतंत्र कब्जा उपभोग नाही. आणि जर तुम्हाला स्वतंत्र कब्जा उपभोग हवा असेल तर तुम्हाला सरस निरसमानाने वाटप तुटक करून मागितल्याशिवाय स्वतंत्र कब्जा मागता येणार नाही. तुम्ही अविभक्त हिस्सा आहे आणि तो तुम्ही विक्री करून टाकला तर घेणाऱ्याला सुद्धा स्वतंत्र कब्जा उपभोग मिळत नाही, सहमालकी मिळते. तोही सहकब्जेदारच असतो, त्यालाही वाटपाचा दावा दाखल करून स्वतंत्र कब्जा उपभोग मागणं हाच एक पर्याय असतो. मग आपण काय करतो, फक्त आपलं दुखणं दुसऱ्याच्या गळ्यात घालतो. त्यापेक्षा जर तुम्हाला जमिनीमध्ये हिस्सा पाहिजे असेल तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे मेहरबान न्यायालयामध्ये सरस निरसमानाने वाटप तुटक करून स्वतंत्र कब्जा उपभोग मागणं. जोपर्यंत तुम्ही त्या मिळकतीमध्ये स्वतंत्रपणे वाटप तुटक करून कब्जा मागत नाही तोपर्यंत एकमेकाच्या विरुद्ध मनाई हुकूम दिला जाणार नाही. तुम्ही म्हणाल हे कसं? सहमालक आणि सहकब्जेदार यांच्याबाबत सुप्रीम कोर्टाचं अतिशय चांगलं जजमेंट आहे, ते बॉम्बे हायकोर्टचं आहे. ए I R एकोणीसशे शहाण्णव बॉम्बे पेज छत्तीस वर प्रकाश अकोटकर विरुद्ध मनसुख अँड अदर्स असं त्या जजमेंटचं नाव आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे कोर्टाने म्हटलेलं आहे, जोपर्यंत स्वतंत्रपणे कब्जा उपभोग ठरत नाही किंवा स्वतंत्रपणे हिस्सा ठरत नाही तोपर्यंत सहमालकांचा आणि सहकब्जेदारांचा ज्या मिळकतीमधील हक्क आणि अधिकार आहे ते सर्व समान आहे. नीट लक्षात घ्या, जर तुम्ही वाटपाचा दावा केला आणि जर इतरांना मनाई हुकूम मेहरबान कोर्टाने दिला तर त्याचा अर्थ काय निघेल की त्यांचा त्या मिळकतीमध्ये जो सहमालक आणि सहकब्जेदार म्हणून हक्क आहे तोच नाकारला, कारण त्या मिळकतीपासून त्यांना कोणताही कब्जा उपभोग मिळणार नाही किंवा त्यामध्ये ते अवस्टर होऊन जातील. म्हणून मेहरबान न्यायालयानं को ओनरच्या विरुद्ध मनाई हुकूम दिला जात नाही. दुसरी गोष्ट, जी स्थावर मिळकत असते, वडिलोपार्जित मिळकत असते, तिच्याविषयी जर तुम्ही फक्त इंजंक्शन सूट दाखल केला की या मिळकती विक्री करू नये, मिळकतीवर बोजा निर्माण करू नये, तर असाही हुकूम तुमच्या लाभात मिळत नाही. का मिळत नाही? तर नीट लक्षात घ्या, जर त्यामध्ये तुमची डिक्लरेशनची आणि पार्टिशनची मागणीच नाही, फक्त निरंतर काळात ती बोजा निर्माण करू नये, हस्तांतर करू नये, किती दिवस, कोणासाठी, कशासाठी, त्याच्यामुळे तसाही मनाई हुकूम मिळत नाही. कायद्यामध्ये स्पष्टपणे अशी प्रोव्हिजन झालेली आहे की तुम्ही अविभक्त हिस्सा विक्री करू शकता. जर तुम्ही अविभक्त हिस्सा विक्री करू शकता अशी जर कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे, हुकूम मिळण्याची शक्यता कमी आहे. परंतु प्रत्येक वेळेस मनाई हुकूम मिळणार नाही असं नाही. प्रत्येक केस ही स्वतंत्र असते, प्रत्येक केसची वस्तुस्थिती ही स्वतंत्र असते, fact to fact case change होत जाते. त्याच्यामुळे मनाई हुकूम सख्या भावाविरुद्ध मिळेल किंवा नाही तर त्याचं उत्तर सहमालक असेल तर नाहीये. परंतु तुमची केस जर चांगल्या प्रकारे तुम्ही मेहरबान कोर्टापुढे मांडली आणि मेहरबान कोर्टाला असं पटवून दिलं की मला प्रायमाफेसी केस चांगली आहे, माझा इरिपेरेबल लॉस होऊ शकतो, बॅलन्स ऑफ कन्व्हिनियन्स माझ्या लाभात आहे, मी स्वच्छ हाताने मेहरबान कोर्टापुढे आलेलो आहे आणि जर हुकूम नाही केला तर मला खूप मोठ्या कठीण परिस्थितीला हार्डशिप सहन करावी लागेल, या गोष्टी जर तुम्ही सिद्ध केल्या तर निर्विवादपणे तुम्हाला मनाई हुकूम मिळू शकतो. मला मुद्दा हा सांगायचा आहे की जर सख्खे भाऊ एकमेकाविरुद्ध मेहरबान कोर्टामध्ये आले आणि फक्त मला वाटप तुटक करू देत नाही, जोपर्यंत वाटप होत नाही तोपर्यंत जमीन पडीत राहावी आणि तिला स्टे मिळावा, अशी जर तुम्ही मागणी कोर्टापुढे घेऊन आले तर तुम्हाला मनाई हुकूम कधीही मिळणार नाही. असो, माझे परीनं मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.